वैकुंठवासी हरिभक्तपरायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था सिद्धपेठ केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी आज कुमारिका प्रियंका नामदेव ठाकर यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. गुरुकुलच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम औक्षण करून आपण नंतर केक आपण कापूया. तोपर्यंत सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
बाळा.
पुढे. फोटो काढा.
सगळ्यांनी.
तर विराटचे वडील आणि प्रियंकाताईचे बंधू रवीजी ठाकरे आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील. बोला.
रामकृष्ण हरी. आज आपण आमची बहीण प्रियंका ठाकर हिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आळंदी या ठिकाणी तुमची आपली शाळा वैकुंठवासी हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज लोट वारकरी शिक्षण संस्था या शाळेला आपण या विद्यार्थ्यांसाठी महाराजांना विचारलं की काय आपल्याला एक वस्तू द्यायची आहे, तर ती कोणती वस्तू विद्यार्थ्यांना सगळ्यांना उपयोगी येईल. तर महाराजांनी सुचवल्याप्रमाणे आपण सिलिंग फॅन आपण दिलेला आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. आणि आज काहीतरी रविवारची सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे तुम्हाला खाण्यासाठी वडापाव आम्ही गरमागरम घेऊन आलोय. तर तुमच्याकडे आल्यावर आम्हाला जरा बरं वाटतं. हा, आणि तुम्ही पण खुश होता आम्ही आल्यावर. तर मग असं वाटतं की कधीतरी महिन्यातून एक दिवस तुमच्याकडे आलं पाहिजे.
दिवस हॉटेलला किंवा ह्याला जाऊन सेलिब्रेट करण्यापेक्षा तुमच्या बरोबर सेलिब्रेट केला, छान वाटलं तुमच्यासोबत. Thank you. Bye.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. वैकुंठवासी हरिभक्त पारायण लक्ष्मण नामदेव लोहोट गुरुकुलमध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनापासून सहर्ष स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे ते माझ्या आत्या कुमारी प्रियंका नामदेव ठाकर यांना वाढदिवसानिमित्त माझ्याकडून व सर्व विद्यार्थ्यांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आरोग्य व ऐश्वर लाभावं व त्यांची सर्व इच्छा पूर्ण व्हावी हीच माऊलीचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
दादा आपले ना हे 5 रुपयाला, 8 रुपयाला. तुमचं कुठे कुठे चांगलं कुठे मोठे का छोटे?
नाही ना, माझ्याकडे याची नाही मी आता आठवण करून नाही बाहेर. हा?
दादा आपले ना सांग त्याला.
बघा ना जाऊन झोपले.
आपल्या संस्थेमध्ये प्रियंकाताईंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी विद्यार्थ्यांना खाऊ दिलेला आहे. त्याचबरोबर ग्रंथाचं ज्ञानदान हो म्हणून हरिपाठाचे ग्रंथ सर्वांना भेट दिलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या गरजेची वस्तू सिलिंग फॅन त्यांनी आपल्याकरता आणलेला आहे. संस्थेच्या वतीनं त्यांचे खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या आयुष्यामध्ये त्यांना सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर आणि सर्व मनोकामना त्यांच्या पूर्ण व्हाव्यात अशी सर्वश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली चरणी तसेच <clears throat> पांडुरंगाच्या चरणी मनोभावे प्रार्थना करूया आणि गजर करूया. पुंडलिक.